आज या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध मैदानात संपन्न झालं. निमित्त होतं सिद्धनाथ यात्रेचं आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अरोई पंकज गाडगे शिरसोडी, नागराज सचिन आप्पा वावरे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडीकरांचा साई आणि रायफल ते आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. बैलगाडी मालक आपण बक्षीस घ्यायला पुढे यायचं आहे. आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त अजित कलर निमसोडकरांचं एक यात्रेचं मैदान आणि या मैदानातला सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव सेठ मुडे अगर आई कुलगाव बदलापूर, गुरुदत्त प्रसन्न अजिंक्य तारा हॉटेल दिघी पुणे, बाजी ग्रुप खोडत यांचा बाजी आणि मेहबूब ते आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. त्यानंतर पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यश ज्वेलर्स नरेगाव पुणे यांचा हिंद केसरी पिस्टन से रतन कामाने चितळे यांचं वॉन्टेड आणि पिस्टन याच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. यानंतर चार नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव यांचा स्वामी आणि जयवंत काळे जुळेवाडीकरांचा राजा. यानंतर आजच्या या मैदानातला तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी पशुपतीनाथ गोल्डन काठमांडू नेपाळ हेमंत सेठ यांचा चंदर आणि अंशु अनंता भिंगारकर यांचा पिंठ्या. यानंतर आजच्या या मैदानातला दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत पप्पू शेठ गायकवाड, साई आस्था हर्षद शेठ भिलारे राजगड, मयूर राजुगळे रायगाव यांचा वजीर. आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान खऱ्या अर्थानं डीजे भालू ड्रायव्हरचा आहे, कारण सेमीला अशक्य गोष्ट होती ती शक्य करून दाखवली. त्यामुळे डीजे भालू आपण बक्षीस घ्यायसाठी पुढे यायचं आहे. आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष विजय चव्हाण कालेकरांचा रुद्रा आणि सागर शेठ मोरे अक्षय मोरे दिघंचीकरांचं पब्लिकचं भिताड वजी. सुंदर अशी गाडीचा एक नंबरचा मान पटकवला डीजे भालून.